जनरल डबा दुसरा, C2 तिसरा, C1 चौथा, B2 पाचवा, B1 सहावा, HA1 सातवा, S6 आठवा, S5 नववा, S F2 7, F1 8, D4 9, D8 10, E2 11, E1 12, I3 13, S6 14, S5 15, S4 16, S3 17, 22nd. Platform क्रमांक 10 वर आलेली गाडी 12809 डाऊन मुंबई हावडा मेल वाया नागपूर आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आई हुई गाड़ी 12809 डाउन मुंबई हावड़ा मेल वाया Durg Nagpur है. The train arrived on 12809 down Mumbai Howrah mail.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी Ramakant Shinde घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये.
11139 down Mumbai express platform क्रमांक 10 पर आलेली गाडी 11139 डाऊन मुंबई एक्सप्रेस आहे.
आपण निघालो आहोत शिर्डीला आणि आपली ट्रेन थांबली आहे. थोड्याच वेळात आता आपली ही ट्रेन निघणार आहे. परत आपण आतमध्ये बघू, आपली फॅमिली बसली पूर्ण, तिकडे भेटू आपण.
प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आई हुई गाडी 111.
इथे बघू शकता कशी मजा चालू आहे लोकांची.
हाय हाय हाय.
ओम साईराम.
हाय.
इथे बघू शकता मयंकची मजा.
इस बच्चे को देखो.
खूप भूक लागली आहे, जेवून घेऊया आपण.
मैं जेवता तो का जेवला.
मित्रांनो, खूप भूक लागली आहे जोराची, जेवायला बसूया आपण. या जेवायला भेटू आपण उद्या सकाळी, तोपर्यंत बाय. मित्रांनो, सकाळचे 3:45 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो शिर्डी साईनगरला. बघू शकता स्टेशन, इकडे बघा. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. इथून बाहेरून आपल्याला शेअरिंग ऑटो भेटतील, जे मंदिरासाठी असतील आणि धर्मशाळेसाठी असतील. मंदिरासाठी प्रत्येकी 20 रुपये घेतील, म्हणजे 40 ते 50 रुपये ते लोक घेतात. मग साई आश्रम भक्त निवासासाठी शेअरिंग ऑटो पकडली, निघतो आपण. भेटू.
साई आश्रम. हा समाधी मंदिर परिसर आहे, तुम्ही बघा. आणि इथूनच दर्शनाची रांग सुरू होते. हे बघा, साईबाबा समाधी मंदिर परिसर. आणि इथे बघा, बाबांची अशी भव्य मूर्ती दिसते, जी मटका पकडून उभी आहे. आता आपण साई आश्रम भक्त निवासाच्या गेटवर पोहोचलो आहोत. आता इथूनच आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बुकिंग ऑफिस आहे. इथे तुम्ही तुमची ऑनलाईन बुकिंग पावती दाखवायची असते, ती ते व्हेरीफाय करून तुम्हाला तुमच्या रूमची चावी देण्यात येते.
बघू शकता लाईन. बुकिंगसाठी लाईन आहे. इथे verification online offline document verification असतं, बघू शकता. मंडळी, रूमची चावी भेटली आपल्याला. जी विंग मध्ये भेटलं रूम. बघूया. ही चावी आहे, पावती बघू शकता. भेटू मग विंग मध्येच. बघू शकता मित्रांनो, हा जी टॉवर आहे. इथे यांना पावती दाखवावं लागते.
पावतीची एंट्री करून ते आपल्याला परत पावती देतात. आणि हा बघा, हा जी टावरचा खालचा लॉबी आहे. खूप असं शांत वातावरण आहे.
मंदिरातील दैनंदिन कार्यक्रम आहे त्याचा वेळापत्रक इथे फलक लावला आहे बघा. आमची पावती रजिस्टर करून झाली. आता आम्ही निघालो रूमकडे. लिफ्ट पकडूया आणि वरती जाऊया. मयंकला बघा किती आनंद येतो. मंडळी, दुसऱ्या मजल्यावरती आलो आपण.
Come on, come on.
मित्रांनो बघू शकता, खूप मोठी अशी लॉबी आहे दोन्ही बाजूला आणि आपला रूम या बाजूला आहे. बघू शकता 68 नंबर आहे.
हा आपला रूम आहे बघा तुम्ही. आंघोळ करून जरासा झोपूया आणि सकाळी उठू मग भेटूया. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. टॉयलेट बाथरूम अटॅच आहे बघा. हे टॉयलेट आहे आणि हे आंघोळीचा आणि इथे खिडकी आहे.